तर मित्रांनो आता रात्र झाली आणि रात्रीचा पाऊस भरपूर लागत होता आणि इकडे आपण आता वाड्याकडे आलो आणि ह्या साईडला पाणी बघा किती श- भरलाय ते शेत, पुरा शेत भरलाय पाण्याने.
दिसतंय काय?
हा बघा.
दिसतंय काय? दिसतंय.
आणि हा बघा या साईडला पाणी बघा किती येतंय. मित्रांनो इकडे पण पाणी बघा किती आलाय तो, भरपूर पाणी आलाय. हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नात्रे. तर आपल्या कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आपण डोंगरावरती आलो होतो, व्हिडिओ टाकण्यासाठी आलो होतो आणि मागचा बॅकग्राऊंड बघा हिरवगार दिसतं, आपल्यासोबत स्वराज आहे. तर आता आपण इकडे आलो फिरायला असेच रानामध्ये. तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो, पावसाळ्याचा दाखवतो नजारा. हिरवगार सर्व झालं आहे. हा बघा सर्वकडे हिरवगार असा कोकणातला नजारा. पाऊस पण पडतोय. तर इथे जवळच धबधबा आहे, तिथे आपण बघतोय आहे का नाही तो.
आपल्यासोबत स्वराज, स्वराज हाय कर मागं.
हाय.
तर आपल्या स्वराज वाट दाखवतोय. आणि इकडे ही कातल आहे मोठी. आपण यासाठी येत असतो आपले व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, येथे कधीतरी आपण घरातूनच करतो. आज आपण आलोय दुपारचे साडेतीन पावणे चार वाजा आलेत आहे ना. इथे वाट आहे वरती जाण्यासाठी, कुठले आहे काय माहीत नाही.
धीरे धीरे जातात काय.
बघ इथे जवळपास आवाज येतोय, आपण जाऊन बघूया किती पाणी आलं. तो पाऊस तर भरपूर पडत होता काल. तुम्ही रात्री आम्ही गेलो होतो ती व्हिडिओ तुम्ही तुम्ही मध्येच टाकतो, ती तुम्ही बघा किती खालच्या शेतात पाणी भरलं होतं ते. आणि तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो आता. मित्रांनो चढण बघा कशी उभीच आहे ती, आणि आपल्याला बघायचं आहे पाणी कुठून येतोय तो नेमका.
मेरे को दिखता.
मित्रांनो हा बघा, हा पाणी वरून येतोय, हा वरून असा खाली जाऊन तिथे जातोय.
हाय मित्र.
तर आपण खाली तिथे जातोय आपण आता. दगडीवरनं सावकाश जायला लागेल. दगड पण ते गुलगुलीत असतात, पाणी जाऊन सेवाली ही होते म्हणून त्यामुळे गुलगुलीत असतात, त्यामुळे आपण सावकाश जायचं आहे, नाही तर आपण पण जाणार, आपल्या मोबाईल पण जाणार. तर आता आपण आलोय, एवढा काय मोठा नाही धबधबा असा आहे हा बघा. आणि हा असं पाणी वरून खाली येतो इकडे, असं खाली पाणी जाणार आहे आपला. तर मित्रांनो आपण आता इकडे कंपाऊंडमध्ये आलोय आणि आपण बघणार आहे पाणी नेमका कुठून येतोय तो. आणि हा सर्व पाणी उपलीचच आहे.
वरनं वरनं पण
मित्रांनो हा बघ, हा असा पाणी आहे ना तो वरून येतोय. आपल्याला जास्त काही वर जायचं नाही, आपण इथून आता खाली जाऊया.
मित्रांनो हा बघा, हा इथून पाणी येतोय, इथं पाईप लावलेला आहे मोठा, तिथूनच पाणी असा खाली जातो. आपण इकडे आलोय. तर मित्र आपण आता इकडे खाली आलोय. असं आपण त्यासाठी फिरून फिरून परत इथेच आलोय आपण. इथे वाट आहे का बघायला लागेल जायला. मित्रांनो हा बघा, हा छोटासा धबधबा आहे, धबधब्यासारखा दिसतोय आपल्याला हा बघा. आणि हा पाणी पण पियायचा आहे, आपण आता पाणी पितोय. हाय चांगलं पाणी ना, स्वराज पण पितोय आपण.
थंड फ्रीज सारखा पाणी आहे.
आणि एकदम मित्रांनो थंड पाणी आहे बघा. आणि हा सर्व उपलीचं पाणी आहे ना, त्यामुळे थंड पाणी आहे हा. थोडं आपण तिथे वरती जाऊन बघूया आपण.
हा मित्रांनो,
आपण आता इथं आलो वरती आणि हा सेम टू सेम आपल्याला छोटा धबधबा दिसतोय आपल्याला. हा बघा मित्रांनो, हा बघा पाणी असा खाली जातोय आपला. हा सर्व उपलीचं पाणी आहे हा. हा बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलं, हा आपला छोटासा धबधबा आहे, सेम टू सेम धबधब्यासारखा दिसतोय. आणि आता आपण चाललोय घरी, पुढे स्वराज आहे. आणि मित्रांनो थोडासा पावसाळी वातावरण झालं आहे आणि मध्येच ऊन पाऊस आहे. आणि आता आपण चाललोय कांगल्यामध्ये चाललोय असंच फिरण्यासाठी. तर आपण इकडे आलोय कांगल्याकडे आणि हा इकडे कांगला आहे.
घे युवराज, हे घे पकड, हे घे. आता मी पकडतो आता.
आणि हा स्वराज खेकडा पकडतो एक.
हा बघा खेकडा, त्याच्या पोटामध्ये वाल्या आहे, पिल्लं आहेत. आता ती जात आहेत माझ्या हातावरनं,
पोरं सोडा आला होता तेव्हा तो भेटला, नाही तर नसता भेटला.
म्हणून तो म्हणून फास्टमध्ये भेटला, नाहीतर तो गायब झाला असता. बघतल्या बघतल्या आम्हाला गायब होतो.
म्हणजे इथं दोन गेले ते. स्वराज किरवी पकडत आणतोय बघा.
हे बघा दोन काला पांढरा.
आणि अशी छत्री टाकताव.
बघा हे बघा किती आहेत.
पकड छत्री पकड अशी.
हे सर्व खेकडी पकडलेले आम्ही.
मित्रांनो आता मासं पण चढायला लागलेत. बघा, चढले पण मासे कालच्याच पावसात. आणि काय काय राहिले ते आता चढतात.
तिथे बांधणं घालतात. काढतो पकडतील. त्याच्या दोन्ही वांगड्या काढल्या. ठीक आहे ये.
ठेव ठेव इथं, इथं ठेव. गेला जाऊ दे.
काय जाणार आहे माझ्या हातात ना. असा होय ठीक आहे. होय.
तो हातात ठेव तुझ्या.
जरा माझ्या हातात दिसलं.
हा खेकडा बघा किती बारका आणि पिल्ल आहेत त्याच्यात बघा, किती छोटी छोटी पिल्ल आहेत बघा.
आणि आणि आम्ही आता जातो खाली खाली.
आता आपण चाललो खाली खाली, मागाशी वर आलो, आता खाली जातो आपण. तर नाही बघा ही पकडलेली खेकडे आहेत, त्यांना आता मारतोय.
खेकडा,
ते इकडे भात शेती आहे, भात वगैरे जातात, भात वगैरे खातात, त्यांना मारतोय.
ये देखो खेकड़ा, ये दिखता है वाकड़ा.
मार सरत
अभी बड़े से चालू होगा. अब ये देखो.
तर दगडी वापट. हा बघा गेला. तर हा बघा हा कांगला आहे, ह्याला कांगला बोलतात. आणि पाऊस पण चालू झाला आहे. तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. बाय.